दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबईतील दादर परिसरात नववर्षाच्या सुरुवातीला एक धक्कादायक आर्थिक घोटाळा उघडकीस आलाय, जो अनेकांना आश्चर्यचकित करणारा ठरलाय. आर्टिफिशियल डायमंड विकणाऱ्या टोरेस कंपनीने लाखो मुंबईकरांची फसवणूक केली आहे. कंपनीने आकर्षक सहा टक्के ते दहा टक्के परतावा देण्याचे वचन देऊन मोठ्या प्रमाणावर पैसे गोळा केले होते. सुरुवातीला काही परतावा मिळाल्यामुळे गुंतवणूकदारांचा विश्वास वाढला, पण दोन आठवड्यांपासून परतावा थांबला आणि कंपनी अचानक बंद पडली. टोरेस कंपनीने बनावट दागिने विकून आकर्षक व्याजदर देण्याचे वचन दिले होते. विशेषतः सहा टक्क्यांपासून अकरा टक्क्यांपर्यंत व्याज आणि सहा ते सात दिवसात परतावा मिळवण्याचे आश्वासन देत लाखो रुपये गोळा केले होते. सुरुवातीला या ऑफर्सवर विश्वास ठेवून लोकांनी मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली, पण आता हा घोटाळा उघडकीस आल्यानंतर मुंबईतील हजारो लोकांना धक्का बसलाय. कंपनीच्या भुलवणाऱ्या ऑफर्सला भुलून लाखो गुंतवणूकदारांनी आपले पैसे टोरेस कंपनीत गुंतवले होते, पण दोन आठवड्यांपासून कोणताही परतावा न मिळाल्यामुळे त्यांना फसवणुकीची जाणीव झाली आहे. यामुळे लोकांनी पोलिसांकडे तक्रारी दाखल केल्या आहेत. या प्रकरणात पोलिसांनी तेरा कोटी अठ्ठेचाळीस लाख पंधरा हजार ब्याण्णव रुपयांची फसवणूक झाल्याचे उघड केले आहे आणि या संदर्भात पाच जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये सर्वेश सुर्वे, व्हिक्टोरिया कोवालेंका, तौफिक रियाज उर्फ जॉन कार्टर, तानिया कॅसातोवा आणि वेलेंटिना कुमार यांची नावे समोर आली आहेत. ही घटना एक गंभीर इशारा आहे की गुंतवणूक करताना अत्यंत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. नववर्षाच्या सुरुवातीला अनेक लोकांची आर्थिक परिस्थिती बदलली असताना टोरेस कंपनीने लोकांच्या विश्वासाचा खेळ केला आहे. आता गुंतवणूकदार फक्त त्यांच्या गुंतवलेल्या पैशांची परतफेड करण्याची मागणी करत आहेत. कंपनीकडून गेल्या काही दिवसात कोणतीही माहिती दिली जात नसल्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये असमाधान आणि गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. आता सर्वांचं लक्ष याकडे आहे की या घोटाळ्याबाबत पुढे काय कारवाई केली जाईल आणि गुंतवणूकदारांना त्यांच्या मेहनतीची रक्कम परत मिळेल का? lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.